नांदेड समृद्धी महामार्ग हा तुटल्या जाणारा द्रुतगती महामार्ग याच्या संदर्भात आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो. गेल्या 6 दिवसापासून आमचे सहकारी तिथं उपोषणाला बसलेले आहेत. त्याचीच दखल घेऊन बच्चूभाऊ कडू यांनी आम्हाला काल आश्वासित केलं आणि त्याप्रमाणे आज प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आमच्यासोबत आले व त्यांनी आमचं जे काही म्हणणं आहे त्यांच्या निवेदनाद्वारे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि बच्चूभाऊच्या पत्रावरती ते त्यांना कळवलेलं आहे. त्याप्रमाणे आमची इच्छा एकच आहे की आम्हाला योग्य मावेजा मिळावा आणि योग्य मावेजा मिळाल्याच्या नंतर आमच्या जमिनी अधिग्रहित कराव्या.
नांदेड जालना समृद्धी महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्यांना अत्यंत अल्प दर मिळतोय. म्हणजे एकेका गुंठ्याचा दर सरकारने एक एक एकरवर लावला आहे. ही जी भूमिका आहे ही सरकारची आडमोठी भूमिका आहे. याबाबत सेलू तालुक्यातील काही शेतकरी हे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांचं एक शिष्टमंडळ 17 तारखेला संभाजीनगरला सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्याशी त्यांनी चर्चा केली. त्याबाबत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रही दिलं आहे आणि फोनवर पण चर्चा केली आहे. आमची मागणी अशी आहे की 450 कोटीचा जो निधी होता समृद्धी महामार्गासाठी ते तिथल्या SDMनं कमी करून 151 कोटीपर्यंत आणला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.